नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची शिकलो आहोत. आता आपण त्यांचा गुणाकार कसा करायचा हे बघायचं आहे. आधी आपण सोप्या पदांचा गुणाकार बघूया. हा, आता इथे काय करायचं आपण, आधी तुम्ही नवीन नवीन शिकताय त्यामुळे पद आणि सहगुणक वेगवेगळे करून घ्या. हे वेगवेगळे आहे की नाही यांचा अर्थ काय होतो, पद म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये सहगुणक आणि चल यांचा गुणाकार असतो. गुणिले पाच गुणिले एक्स. आता काय करायचं, ह्यातले जे नंबर्स आहेत म्हणजे कोएफिशियंट किंवा सहगुणक त्यांना जवळजवळ आणा आणि त्यांचा गुणाकार करा. चार गुणिले पाच किती येणार, वीस येणार. एक्स गुणिले एक्स किती येणार, एक्सचा वर्ग, आणि वायला काहीच नाही म्हणजे वाय तसाच राहणार. आलं आपलं उत्तर, सोपं आहे की नाही? हे पण करून बघूया. आता ह्यांना आपण पुन्हा वेगळं करूया. तीन गुणिले ए चा वर्ग आहे, गुणिले दोन आहे, गुणिले ए आहे, गुणिले बी चा वर्ग आहे. आता पुन्हा सेम नंबर्स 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 काय आहेत, तीन आणि दोन आहे. तीन गुणिले दोन किती येणार, सहा येणार. ए वर्ग गुणिले ए, घातांकाचा नियम आठवतोय ना, सेम पाया असलेल्या घातांकी संख्येचा जेव्हा गुणाकार होतो तेव्हा त्या घातांकांची बेरीज होते. तर दोन आणि तीन एक होऊन काय होणार, ए चा घन होणार ना. ए गुण ए चा वर्ग गुणिले ए, ए चा घन, बी चा काहीच नाही म्हणजे बी स्क्वेअर तसाच राहणार. आलं आपलं उत्तर. आता इथे बघा वजा सहा आहे गुणिले वाय आहे ना, इथे गुणिले सहा आहे गुणिले एक्स स्क्वेअर आहे. आता बघा नंबर्स करा, वजा सहा आणि सहा काय येणार, वजा छत्तीस येणार ना गुणाकार त्यांचा. आता एक्स ला काहीच नाही तर एक्स स्क्वेअर लिहून घेऊया, वाय ला पण काहीच नाही, इथे गुणाकार करायचा आपण वाय लिहून घेतलं. सोपं की नाही? काय केलं आपण, फक्त सहगुणक जे आहेत, जे नंबर्स आहेत त्यांचा आधी गुणाकार करून घेतला, मग सिक्वेन्स प्रमाणे आपण चल बघितली. एक्सचं काय आहे का एकत्र, मग ते केलं, वायचं काय एकत्र आहे का, मग ते यांचा गुणाकार केला, नसेल तर तसंच ठेवलं. सोपं आहे. आता ही काय होती, एक पद होती. हा एक पदीचा एक पदीशी गुणाकार झाला. आता आपण एक पदीचा द्विपदीशी गुणाकार बघूया. आता बघा इथे काय आहे, ही सगळी एक पद आहेत, एम टू एक्स टू हे एक पद झालं, आणि ह्या राशीमध्ये बघा दोन पद आहेत, ही काय झाली द्विपदी राशी झाली ना. ह्या दोघांचा गुणाकार करून बघूया. आता ह्यामध्ये काय होतं तर बघा इथे आपण काय करतो, ह्या एक पदीला ह्याने पण गुणणार आणि ह्याने पण गुणणार. आता इथे काय करायचं आपण, ह्या एम ला पहिले पहिलं पद काय आहे इथे एम आहे, त्याचा गुणाकार करूया, हे एका कंसात टाकूया आणि दुसऱ्या कंसात ह्याचं काय, ह्याच्यात काय आहे अधिकचं चिन्ह आहे, तिथे अधिक येणार, दुसऱ्या कंसामध्ये ह्याचा आणि ह्याचा गुणाकार होणार. बघा नीट बघा मी काय केलं, तर हे जे पद होतं ह्याला दोन्ही पदांशी मला गुणाकार करायचा आहे, बरोबर, आणि मध्ये साईन काय येणार, अधिक येणार, कारण ह्या द्विपदीमध्ये काय साईन आहे, अधिकचा आहे. कळलं मी काय केलं? आता पुन्हा गुणाकार करा, एम गुणिले एम, एम चा स्क्वेअर अधिक एम गुणिले टू एन काय येणार, टू एम एन. आलं आपलं उत्तर द्विपदीचं. कळलं? ते कळलं काय केलं, हे जे एक पद आहे त्या द्विपदीशी गुणताना त्यातल्या प्रत्येक पदाशी सेपरेटली गुणायचं. आता ह्याचं पण बघा, टू एक्सला आपण काय करणार, प्रत्येकाशी सेपरेटली गुणणार. सिक्स वायने गुणणार, त्याला एका कंसात टाकलं, चिन्ह वजा आहे तर मी वजाच टाकते. ठीक आहे, दुसऱ्या कंसामध्ये हे बघा ह्या टू एक्सला ह्याने गुणलं, आता पुन्हा मी ह्याने पण गुणणार, मग टू एक्स गुणिले फाईव्ह झेड. ठीक आहे, झेड चांगला काढत जा हा. टू एक्स सिक्स काय येणार, दोन गुणिले सहा बारा आणि एक्स गुणिले वाय एक्स वाय. इथे काय येणार, वजा साईन लागलं तसंच दोन गुणिले पाच दहा येणार, एक्स आणि झेडचा गुणाकार होऊन एक्स झेड येणार. <clears throat> बघा सोपं आहे ना, फक्त काय करायचं तुम्हाला चिन्ह बदलायचं नाहीये आणि ह्या ह्या एकपदीला द्विपदीतल्या प्रत्येक पदाशी सेपरेटली गुणायचं आहे. हे बघा कसं येणार, दोन ए आहे गुणिले पाच ए स्क्वेअर बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात अधिकचं चिन्ह येणार, इथे अधिकचं चिन्ह आहे, दुसऱ्या कंसात टू ए ला आपण सिक्स बी स्क्वेअरने गुणणार. हे एवढं कळलं तुम्हाला, हे कसं आलं? ठीक आहे, आपण काय केलं फक्त टू ए ला ह्याने सेपरेटली गुणलं आणि ह्याने सेपरेटली गुणलं. आता बघा दोन आणि पाचचा गुणाकार आला दहा, ए गुणिले ए चा स्क्वेअर म्हणजे ए चा घन येणार, बी तसाच राहणार कारण बी ला गुणायला इथे बी नाहीये. आता इथे बघा दोन आणि सहाचा गुणाकार येणार बारा, ए ला इथे काहीच नाहीये आणि बी ला पण काही नाही, त्यामुळे ते तसेच चल लिहून घ्यायचे. आलं उत्तर? कठीण वाटतं का तुम्हाला? नाही ना? नीट समजून घ्या, तुम्हाला फक्त चलांचा गुणाकार करायचा आहे आणि सहगुणाकांचा गुणाकार करायचा आहे. इथे काय होतं तुम्हाला, त्याने आपण दोन्ही पदांना गुणलं. आता आपण दोन्ही वेळा जेव्हा द्विपदी येते तेव्हा काय करायचं हे बघूया. आता आपण काय करणार आहोत, द्विपदीचा द्विपदीशी गुणाकार करणार आहोत. मग आपण एक पदाचाच फक्त द्विपदीशी गुणाकार केला होता. आता बघा इथे दोन पद आहेत, तिकडे पण दोन पद आहेत, म्हणजे ह्यातल्या प्रत्येक पदाचा ह्यातल्या दोन्ही पदांशी गुणाकार झाला पाहिजे. कसा करायचा, त्याआधी ह्या टू एक्सला ह्या दोघांनी गुणून घ्यायचं आणि ह्या तीन थ्री वायला पण दोघांनी गुणून घ्यायचं. लिहायचं कसं बघा, आपण काय करूया आता हा कंस फोडूया. कंस फोडून कसं करणार आपण, हा टू एक्सला आपण ह्या आधी ह्या कंसाने गुणायचं आणि ह्यात काय चिन्ह आहे अधिक, मी ते अधिक लिहायचं, अधिक तीन वाय आहे ना, ह्या दु-, दुसऱ्या पदाला आपण ह्या राशीशी गुणूया. आपण काय केलं, ही पहिल्या राशीतल्या पहिल्या पदाला घेतलं, मग दुसरी राशी घेतली, मग दुसरं पद घेतलं त्याच्या चिन्हासकट आणि दुसरी राशी लिहिली. इकडे जर वजा असलं असतं तिकडे पण वजा आलं असतं. ठीक आहे, आता काय करूया आपण, मगाशी जसा गुणाकार केला आधी two x into four x आणि हे तसंच ह्याला पण दोन्ही पदांशी गुणून घ्यायचं. मग two x into four x हा आपला पहिला कंस झाला, अधिक ह्यांचा गुणाकार दोन एक्स गुणिले पाच वाय, इथे अधिक कारण इथे अधिक होतं, हे तर तुम्हाला माहित आहे ना, आता आपण शिकलो आहोत. हे पण तसंच करायचं, कंसामध्ये तीन वाय गुणिले चार एक्स आले, अधिकचे चिन्ह येणार आणि इकडे अधिक आहे, काय येणार तीन वाय गुणिले पाच वाय.
समजलं व्यवस्थित काय केलं आपण? हे बघा, हे मगासच होतं, एक पदीने द्विपदीशी गुणायचं. आता आपण ह्यांचा गुणाकार करूया. दोन आणि चारने काय येणार? आठ. एक्स गुणिले एक्स, एक्स स्क्वेअर. इथे काय येणार? दोन गुणिले पाच दहा, X into Y X Y. इथे काय येणार? तीन गुणिले चार बारा, एक्स गुणिले वाय एक्स वाय. तीन गुणिले पाच काय येणार? पंधरा. आणि वाय गुणिले वाय, वायचा वर्ग. आता इकडे सजातीय पद कुठला आहे का बेरीज वजाबाकी करण्यासाठी? एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर, हे बघा एक्स वाय आणि एक्स वाय हे काय झाले? सजातीय पद झाले, म्हणजे त्यांची आणखीन बेरीज होणार आहे. एट एक्स स्क्वेअर असंच लिहिलं, दहा आणि बारा बावीस एक्स वाय, वाय स्क्वेअर तसंच लिहिला. आणि हे आपलं उत्तर आहे फायनल. का? कारण यांची अजून बेरीज होऊ शकत नाही, कारण याच्यामध्ये आणखीन सजातीय पद नाही आहेत. आता हे पण मागासारखंच गणित आहे, फक्त इथे वजा चिन्ह आहे, त्यामुळे थोडंसं आपण चिन्हांकडे लक्ष देणार. काय करणार आपण? आधी ह्या पदाला ह्या अख्ख्या कंसाने गुणणार आणि मग ह्या पदाला ह्या अख्ख्या कंसाने गुणणार. तर आपण आता काय करूया, हा कंस फोडूया. आपण काय करणार, पहिल्या राशीतल्या राशीतल्या पहिल्या पदाला ह्या अख्ख्या कंसाने सोड गुणणार आणि हे चिन्ह काय अधिक दोन बी आहे ना, ह्याला आपण ह्या कंसाने गुणणार. कळलं काय केलं आपण? ह्या, ही, ही राशी फोडली आणि ही राशी आपण अशीच ठेवली. तुम्ही उलटही करू शकता, हा. फक्त महत्वाचं काय आहे, एका एक राशी फोडायची आहे आणि एक राशी तशीच ठेवायची आहे. आता करा गुणाकार. आता काय करणार आपण, हा कंस फोडणार. मग चार ए गुणिले काय येणार, आठ ए. हा पहिला कंस झाला. आता इथे बघा आपण अधिकचं साईन टाकायचं आणि चार ए गुणिले काय येणार इथे वजा तीन बी येणार. इथे ह्या कंसामध्ये काय येणार, टू बी गुणिले आठ ए येणार आणि चिन्ह काय पुन्हा अधिकच काय येणार, टू बी गुणिले वजा तीन बी. ठीक आहे, तुम्ही बाहेर, बाहेर वजा लिहिलं असतं तरी चाललं असतं. आता चार गुणिले आठ, आठ चौक बत्तीस, ए गुणिले ए, ए चा वर्ग. इथे बघा तीन चौक बारा, साईन काय येणार वजा लागणार, मग वजा बारा, ए आणि बीचा गुणाकार ए बी. इथे बघा आठ गुणिले दोन सोळा, सोळा ए बी येणार आणि चिन्ह काय लागणार अधिक. आणि इथे बघा दोन गुणिले वजा तीन किती येणार, वजा सहा येणार आणि बी गुणिले बी, बी चा वर्ग. एवढं कळलं तुम्हाला. आता इकडे सजातीय पद कुठलं आहे, हे मधलं पद आहे. मग आता ह्यांची पुन्हा आपण बेरीज किंवा वजाबाकी जे काय असेल ते काय येणार, वजा बारा अधिक सोळा अधिक चार ए बी आणि हे काय येणार तसंच लागणार. बघा हे समजलं. पण लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, दोन तीन गोष्टी. एक तर चल कोणते आहेत, त्यांचे घातांक काय आहेत, हे गुणाकार करताना नीट लक्षात घ्यायचं. ए गुणिले ए एकचा वर्ग येणार, ए वर्ग गुणिले ए एचा घन येणार. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या द्विपदींमधली जी चिन्ह आहेत अधिक किंवा वजाबाकीची, मला कंस सोडवताना देखील नीट बघायचे आहेत. म्हणजे बघायचं तुमचं चार गुणिले तीन वजा बाराच आलं पाहिजे, इथे लक्षात ठेवायचं. आणि एकदा हे सोडून झालं की बेरीज आणि वजाबाकी करताना देखील ते चिन्ह नीट लक्षात घ्यायची.
आज आपण बैजिक राशींचा गुणाकार कसा करायचा शिकलो आहोत. तुम्ही सराव संचामधले पुस्तकातले जितकी उदाहरणं तुम्हाला सोडवता येतील ती सगळी सोडवा. त्यात तुम्हाला काही समज समजलं नसेल, व्हिडिओमधला पण कुठला गुणाकार समजला नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही सांगितलं तर मला समजेल की तुम्हाला कुठला गुणाकार समजला आहे, कुठला नाही समजला आहे. तुम्हाला नसेल समजला तर मी आणखीन सोप्या पद्धतीने वेगळी पदं वेगळी चलं घेऊन समजवण्याचा प्रयत्न करेन. वेगळा व्हिडिओ पण त्यासाठी मी तयार करू शकते, पण मला कमेंट्समध्ये कळवा. समजलं असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलंय ना? नसेल केलं तर आता सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.